Good morning everyone. Maharashtra राज्य उच्च व तंत्र शिक्षण विभाग व महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहाय्यता केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने करिअर कट्टा उपक्रमांतर्गत वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. एक विशेष अशी नियुक्ती यापासून सुरुवात करूया सेशनची. नुकतीच वित्त आयोगाच्या सदस्यपदी अर्थतज्ञ डॉक्टर मनोज पांडा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर वित्त आयोगाचे जे प्रमुख आणि त्याचबरोबर 4 एक सदस्य असतात, त्या ठिकाणी 3 सदस्यांची नेमणूक या आधीच केलेली होती, मात्र आता चौथ्या सदस्यांची देखील या ठिकाणी नेमणूक करण्यात आलेली आहे. आपण पानगडिया यांच्याविषयी माहिती घेतली होती ज्यावेळेस त्यांची 16व्या वित्त आयोगाचे प्रमुखपदी यांची निवड करण्यात आलेली होती. यानंतर आता मनोज पांडा हे एक सदस्य आणखी त्या ठिकाणी आता ऍड होतील. 4 एक सदस्य या वित्त आयोगाचे असतात, तर त्याबद्दलची आपण थोडक्यात या नियुक्तीविषयी महत्वपूर्ण अशी माहिती या ठिकाणी नोट करून घेऊया. केंद्र सरकारने 16व्या वित्त आयोगाच्या सदस्यपदी मनोज पांडा यांची नियुक्ती केलेली आहे. अर्थ ग्लोबलचे कार्यकारी संचालक आणि ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर निरंजन राजाध्यक्ष यांनी सदस्यपद स्वीकारण्यास असमर्थता दर्शविल्याने त्यांच्या जागी पांडा यांची नियुक्ती झाली आहे. याआधी यांच्या नावाचा विचार केला गेला होता. सर्वप्रथम सुरुवातीला निरंजन राजाध्यक्ष, त्यानंतर आता त्यांच्या जागी पांडा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. फायनली पांडा हे इन्स्टिट्यूट ऑफ इकॉनॉमिक ग्रोथचे माजी संचालक आहेत. त्यांची वित्त आयोगाचे पूर्णवेळ सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली. वित्त आयोगाचा अहवाल सरकारला सादर होईपर्यंत किंवा 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत सदस्यांचा कार्यकाळ असणार आहे. अरविंद पानगडिया यांच्या नेतृत्वाखाली 16व्या वित्त आयोगात आता 4 सदस्य झाले आहेत. तर एक अध्यक्ष आणि त्यानंतर 4 सदस्य या ठिकाणी या वित्त आयोगाचं म्हणजे रचना अशा प्रकारची आहे. आणि ज्यावेळेस या 16व्या वित्त आयोगाच्या प्रमुखपदी अरविंद पानगडिया यांची नियुक्ती करण्यात आली होती, आपण त्याही वेळेस त्यांच्याविषयीची माहिती आपल्या सेशनच्या माध्यमातून घेतलेली होती. आयोगाकडून 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत हा अहवाल राष्ट्रपतींकडे सादर केला जाईल. हा अहवाल 1 एप्रिल 2026 पासून पुढील 5 वर्षांसाठी असणार आहे. यानंतर एक शक्ती संगीत आणि नृत्य महोत्सव जे आहे, तर संगीत अकादमीच्या वतीने, संगीत नाटक अकादमीच्या वतीने तो आता महोत्सव सुरू होत आहे. 9 एप्रिल ते 7 एप्रिल दरम्यान हा महोत्सव संपन्न होणार आहे. तर या महोत्सवाबद्दलची प्रामुख्याने महत्वपूर्ण अशी माहिती या ठिकाणी आपण पाहूया. देशातील मंदिर परंपरेला उजाळा देण्यासाठी संगीत नाटक अकादमी 9 एप्रिल 2024 पासून सुरू होत असलेल्या, म्हणजे कालपासून सुरू होत असलेल्या पवित्र नवरात्रात काल कलाप्रवाह मालिकेअंतर्गत शक्ती संगीत आणि नृत्य महोत्सव नावाचा एक महोत्सव भरवित आहे. नवरात्र म्हणजेच नऊ देवींच्या सामर्थ्याचे द्योतक मानले गेले असल्याने अकादमी शक्ती या शीर्षकाखाली हा उत्सव साजरा करत असून या अंतर्गत देशाच्या विविध भागात 9 ते 17 एप्रिल 2024 या कालावधीत 7 भिन्न शक्तिपीठांच्या ठिकाणी मंदिर परंपरा साजरी करणारे कार्यक्रम होणार आहेत.
शक्ती महोत्सवाचा उद्घाटनपर कार्यक्रम गुवाहाटी या ठिकाणी कामाख्या मंदिर येथे सुरू होईल आणि त्यानंतर महाराष्ट्रातील कोल्हापूरमधील महालक्ष्मी मंदिर, हिमाचल प्रदेशातील कांगडा येथील ज्वालामुखी मंदिर, त्रिपुरामधील उदयपूर येथील त्रिपुरी सुंदरी मंदिर, गुजरातमधील बनासकांठा येथील अंबाजी मंदिर, झारखंडमधील देवघर येथील जलदुर्गा शक्तीपीठ या ठिकाणी तो सुरू राहील. मध्य प्रदेशात उज्जैनमधील जयसिंगपूर येथील मा हरिसिद्धी मंदिर या शक्तीपीठावर त्याचा समारोप होणार आहे. रंगमंचीय कलाविष्कारांची राष्ट्रीय अकादमी असणारी संगीत नाटक अकादमी ही भारत सरकारच्या संस्कृती मंत्रालयाअंतर्गत काम करणारी स्वायत्त संस्था आहे. देशातील रंगमंचीय कला प्रकारांचे संरक्षण, त्यावर संशोधन, त्यांना प्रोत्साहन आणि त्याचे पुनरुज्जीवन करण्यासाठी ही संस्था कार्यरत आहे. संगीत, नृत्य, नाट्य, लोककला आणि आदिवासी कला तसेच देशातील इतर कलाकारांच्या माध्यमातून रंगमंचावर व्यक्त होणाऱ्या कलेसाठी ही संस्था काम करते. यानंतर एक अनुवादिनी ॲप आहे. तर हे ॲप कशाशी संबंधित आहे या ॲप बद्दलची थोडक्यात माहिती आपण घेऊया. आणि हे जे ॲप आहे नुकतंच त्याचं अनावरण काही दिवसांपूर्वीच करण्यात आलेलं होतं, तर याबद्दलची अशी माहिती या ठिकाणी नोट करून घेऊ. शिक्षणामध्ये बहुभाषिकतेला चालना देण्याच्या उद्देशाने केंद्र सरकारने कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित व्यासपीठ अनुवादिनी ॲपचे अनावरण केले. उद्देश आहे सर्व शालेय आणि उच्च शिक्षण अभ्यासक्रमांसाठी अभ्यास साहित्य भारतीय राज्यघटनेच्या 8व्या अनुसूचीमध्ये सूचीबद्ध केलेल्या भारतीय भाषांमध्ये डिजिटल स्वरूपात उपलब्ध करून देणे हा या उपक्रमाचा प्रमुख उद्देश आहे. हे कशाकरिता आहे हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. विधानात्मक प्रश्न असतील, चुकीचे विधान निवडा किंवा वन लाईनर स्वरूपाचा प्रश्न असेल तर हे अनुवादिनी जे ॲप आहे त्या ॲप बद्दलची आपल्याला इतकी माहिती पुरेशी आहे, एवढंच माहिती असणं आवश्यक आहे. त्या अनुषंगाने आपण शॉर्टमध्ये हा टॉपिक घेतलेला आहे आणि तो जो उद्देश आहे या ॲपचा हा या ठिकाणी मेन्शन केलेला आहे. तर हा महत्वपूर्ण म्हणून माहिती या ठिकाणी नोट करू शकता. अनुवादिनी ॲप कशासाठी म्हणजे कशाशी संबंधित आहे हे एवढंच आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. यानंतर पाहू, एक विधेयक संसदेत मंजूर करण्यात आलेलं होतं, जलकायदा सुधारणा विधेयक. तर या जलकायदा सुधारणा विधेयकाबद्दल हे आपण थोडक्यात माहिती नोट करून घेऊ. संसदेने जलसुधारणा विधेयक 2024 हे मंजूर केलेलं आहे. या विधेयकाद्वारे 1974 सालच्या जल प्रदूषण नियंत्रण व प्रतिबंध कायद्यात अनेक महत्वपूर्ण बदल हे करण्यात आलेले आहेत. त्याच्या महत्वाचे तरतुदी म्हणून आपण त्याला किंवा मुद्दे यातील आपण थोडक्यात नोट करून घेऊ. कायद्यातील किरकोळ उल्लंघनासाठी तुरुंगवासाऐवजी आर्थिक दंड आकारण्यावर आता भर देण्यात आला आहे. काही श्रेणीतील उद्योगांना उद्योग सुरू करण्याबाबत परवानगी घेण्याच्या बंधनातून केंद्रीय प्रदूषण मंडळाच्या परवानगीने सूट देता येणार आहे.
राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळाने एखाद्या उद्योगाला दिलेली परवानगी रद्द करण्याचा अधिकारही केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाला देण्यात आला आहे. राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अध्यक्षांची नियुक्ती आणि सेवा शर्ती या राज्य सरकारऐवजी आता केंद्र सरकारद्वारे निश्चित करण्यात येणार आहेत. जलप्रदूषण नियंत्रण प्रतिबंध कायदा 1974 जलप्रदूषणावर नियंत्रण ठेवण्यासाठी स्वतंत्र भारतात पारित करण्यात आलेला हा पहिला कायदा होता. या कायद्यांद्वारेच केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळ यांची स्थापना करण्यात आली होती. यानंतर आसामचे मुख्यमंत्री महिला उद्यमिता अभियान जे आहे तर हे याची नुकतीच आसाम सरकारद्वारे घोषणा करण्यात आली. आपण राष्ट्रीय घडामोडीमध्ये प्रामुख्याने केंद्राच्या योजना तर पाहत असतो, तसेच काही महत्वपूर्ण निर्णय घेतलेले असतील तर त्याच्याबद्दलही माहिती आपण घेण्याचा प्रयत्न करीत असतो. आणि त्याचबरोबर इतर म्हणजे जे काही राज्य आहेत भारतामधील तर या राज्याच्या घडामोडी आपल्याला अभ्यासणं आवश्यक आहे. काही वेळेला राष्ट्रीय घडामोडीमध्ये हे महत्वाचे प्रश्न ठरतात. मी तुम्हाला याआधी देखील मेन्शन करत आलेलो आहे की आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय आणि राज्य या तिन्हीच्या घडामोडी पाहत असताना कुठले काही अभियान सुरू केलेलं असेल, कोणत्या राज्याने लेटेस्टमध्ये चर्चेत असेल किंवा ते त्याची अनाउन्समेंट झालेली असेल, त्याबद्दलचे काही महत्वाचे पॉईंट जे असतील तर ते आपल्याला त्याची नोंद करून घेणं आवश्यक आहे. त्यावर एखादा दुसरा प्रश्न विचारण्याची शक्यता असते. त्या कारणाने त्या आसामचे जे अभियान आहे मुख्यमंत्री महिला उद्यमिता अभियानाबद्दलची आपण थोडक्यात ही माहिती घेऊया. आसाम सरकारने जानेवारी महिन्यातले 2024 मध्ये ग्रामीण महिला उद्योजकांच्या सक्षमीकरणाच्या उद्देशाने मुख्यमंत्री महिला उद्यमिता अभियान ही आर्थिक सहाय्य योजना सुरू केली. या योजना स्वयंसहायता गटांचा भाग असलेल्या ग्रामीण महिलांच्या विकासाला चालना देण्यासाठी तयार करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत प्रति सदस्य 1 लाख रुपये वार्षिक उत्पन्नाच्या लक्ष्यासह त्यांना ग्रामीण सूक्ष्म उद्योजक मध्ये रूपांतरित करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आलेले आहे. यानंतर या महत्वपूर्ण माहितीनंतर वृत्तवेध चालू घडामोडी या सेशनच्या नंतर आपला नेहमीप्रमाणेच आजच्या भागात आपण चालू घडामोडी या विषयाचे महत्वपूर्ण असे 10 एक प्रश्न पाहणार आहोत. या प्रश्नांची उत्तरे मेन्शन करीत असताना प्रश्न क्रमांक आणि डॉट देऊन आन्सर क्रमांक आपल्याला इथे मेन्शन करायचा आहे. तर सुरुवात करूया प्रश्नांना. तत्पूर्वी या प्रश्नांना सुरुवात करण्याआधी नेहमीप्रमाणेच सर्वांसाठी सूचना, तुमचे काही प्रश्न असतील स्पर्धा परीक्षेविषयी यानंतर म्हणजे MPSC ची आहेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा, त्याचबरोबर इतरही कोणत्या स्पर्धा परीक्षेची तुम्ही तयारी करीत असाल त्यासाठी चालू घडामोडी या विषयासंदर्भात किंवा परीक्षेच्या तयारी संदर्भात काही प्रश्न असतील तर ते विचारू शकता. आपण त्यावरती चर्चा करूया, त्याची तुमच्या प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी देण्याचा आपण निश्चितपणे प्रयत्न करू. तर सुरुवात करू आजच्या भागाचा पहिला प्रश्न. ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस स्पर्धेचे विजेतेपद पटकावणारा यानिक सिन्नर हा कोणत्या देशाचे प्रतिनिधित्व करतो? रशिया, इटली, स्पेन, चेक प्रजासत्ताक. या वर्षाच्या सुरुवातीला जी पहिली ग्रँड स्लॅम स्पर्धा होत असते ती ऑस्ट्रेलियन ओपन या स्पर्धेचं विजेतेपद यानिक सिन्नरने पटकावलेलं होतं. दिमित्री मेदवेदेवचा पराभव करीत ही स्पर्धा त्याने आपल्या नावे केलेली होती, जिंकलेली होती. पहिल्यांदाच या ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस स्पर्धेचं विजेतेपद यानिक सिन्नरनं मिळवलेलं होतं. तर हा जो यानिक सिन्नर आहे, पुरुष एकेरीतील विजेतेपद पटकावणारा खेळाडू कोणत्या देशाचं प्रतिनिधित्व करतो असा प्रश्न आहे. आणि पर्याय पुन्हा एकदा मी रिपीट करतो, रशिया, इटली, स्पेन, चेक प्रजासत्ताक. प्रश्न क्रमांक पहिला या ठिकाणी आपला सुरू आहे. या पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर क्रमांक 2 अगदी बरोबर, प्रणित गोठाणकर यांचं उत्तर करेक्ट आहे. इटली या देशाचं तो प्रतिनिधित्व करतो आणि पुरुष एकेरीतलं या वर्षाच्या पहिल्या ग्रँड स्लॅम स्पर्धेचं विजेतेपद यानिक सिनरने पटकावलेलं होतं. यानंतर दुसरा प्रश्न, टाइम स्पेंट डिस्टन्स ट्रॅव्हल्ड हे आत्मचरित्र कोणाचे आहे? पर्याय क्रमांक 1 शिवराज व्ही पाटील, पर्याय क्रमांक 2 न्यायाधीश धनंजय चंद्रचूड, पर्याय क्रमांक 3 चित्रा बॅनर्जी आणि पर्याय क्रमांक 4 यू यू ललित. यावर्षी जानेवारी 2024 मध्ये हे आत्मचरित्र प्रकाशित करण्यात आलेलं होतं. खालीलपैकी ज्या व्यक्तींची नावे मेन्शन केलेले आहेत त्यांच्यापैकी एकाचं हे आत्मचरित्र आहे. पुरस्कार आणि पुस्तकेमध्ये आपण हे पाहत असतो, महत्वाची किंवा चर्चेत असणारी पुस्तके यासंबंधी आपल्याला नोट करणं आवश्यक आहे. त्यावर आधारित काही प्रश्न परीक्षेत विचारले जाऊ शकतात, त्या कारणाने हा एक महत्वाचा प्रश्न म्हणून आपण याकडे पाहू शकतो. टाइम स्पेंट डिस्टन्स ट्रॅव्हल या नावाचं पुस्तक आलेलं होतं या वर्षाच्या सुरुवातीलाच, म्हणजे पहिल्या महिन्यात 2024 जानेवारीमध्ये. ते आत्मचरित्र कोणी लिहिलेलं आहे? पर्याय पुन्हा एकदा रिपीट करतो, शिवराज व्ही पाटील, न्यायाधीश धनंजय चंद्रचूड, चित्रा बॅनर्जी, यू यू ललित. ओके, आपण वन लाईनर क्वेश्चन आहे, लक्षात घ्या, जास्त वेळ न घेता आपण योग्य उत्तर मेन्शन करूया, म्हणजे लगेच उत्तर देण्याचा प्रयत्न करा. दुसरा प्रश्न आहे, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 शिवराज व्ही पाटील. सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती असणारे शिवराज व्ही पाटील यांचं हे आत्मचरित्र आहे, टाइम स्पेंट डिस्टन्स ट्रॅव्हल नावाचं. तर दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1 हे अगदी बरोबर आहे. यानंतर पाहूया तिसरा प्रश्न. 1965 या वर्षी पहिल्या ज्ञानपीठ पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले होते? पर्याय क्रमांक 1 जी सकळ कुरूप, पर्याय क्रमांक 2 वि स खांडेकर, पर्याय क्रमांक 3 नारायणराव, पर्याय क्रमांक 4 सुब्बालक्ष्मी. ज्ञानपीठ पुरस्काराबद्दल आपण माहिती घेतली होती सविस्तररित्या, त्याची सुरुवात, त्याचबरोबर पहिला ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला?
रामभद्राचार्य आणि गुलजार यांना नुकताच 2024 या वर्षाचा ज्ञानपीठ पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलेलं होतं. त्यांच्याविषयीची माहिती घेत असताना आपण एकूणच ज्ञानपीठ पुरस्काराची पार्श्वभूमी पाहिलेली होती, त्यावर आधारित हा एक प्रश्न. 1965 या वर्षी पहिल्या ज्ञानपीठ पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तिसरा प्रश्न आणि या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे, नोट करून घ्या, पर्याय क्रमांक 1 जी सकर कुरूप. ओके, सर्वांनी नोट करून घ्या. उडा कुझल या नावाच्या त्यांच्या साहित्यासाठी त्यांना पहिल्या ज्ञानपीठ पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं 1965 मध्ये जी सकर कुरूप यांना. ओके, पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहू, चौथा प्रश्न. अमेरिका या देशाचे नागरिकत्व मिळवण्यात आघाडीवरील देश कोणता? नुकतीच एक यादी प्रकाशित करण्यात आली होती आंतरराष्ट्रीय घडामोडीमध्ये एक महत्वाचा प्रश्न या ठिकाणी. तर यामध्ये अमेरिका या देशाचं सर्वाधिक म्हणजे त्या देशाचं नागरिकत्व मिळवण्यात कोणता देश हा पहिल्या क्रमांकावरती ठरलेला आहे? Mexico, Bharat, Canada, Singapore. प्रश्न क्रमांक चौथा, अमेरिका या देशाचे नागरिकत्व मिळवण्यात आघाडीवरील देश कोणता? चौथा प्रश्न. पर्याय आहेत, पुन्हा एकदा पर्याय रिपीट करतो. मेक्सिको पहिला पर्याय, दुसरा आहे भारत, तिसरा आहे कॅनडा आणि चौथा आहे सिंगापूर. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 मेक्सिको. अगदी बरोबर, प्रणित गोठाणकर यांचं उत्तर अगदी करेक्ट आहे. आणि या अमेरिका देशाचं नागरिकत्व मिळवण्यात भारताचा जो क्रमांक आहे तो दुसरा क्रमांक लागतो आणि मेक्सिकोचा पहिला क्रमांक. पर्याय क्रमांक 1 हे उत्तर अगदी करेक्ट आहे. यानंतर पाचवा प्रश्न, देशात सौर ऊर्जा आणि शाश्वत विकासाला चालना देण्याच्या दृष्टीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केंद्र सरकारद्वारे प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना सुरू करण्याची घोषणा केली. या योजनेअंतर्गत देशभरात 1 कोटी घरांना दरमहा किती युनिट पर्यंत मोफत वीज उपलब्ध करून देण्याचे उद्दिष्ट आहे? पर्याय आहेत, पहिला पर्याय 500 युनिट, दुसरा पर्याय आहे 200 युनिट, तिसरा पर्याय आहे 300 युनिट आणि चौथा आहे 250 युनिट. सूर्यघर योजनेबद्दलची माहिती घेतलेली होती आपण, प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना. प्रश्न क्रमांक पाचवा, किती युनिट पर्यंत मोफत वीज उपलब्ध करून देण्याचे उद्दिष्ट त्या ठिकाणी ठेवलेलं होतं, हे मेन्शन केलं होतं. तर पाचवा प्रश्न आपल्या या ठिकाणी सुरू आहे आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 अगदी करेक्ट. पुन्हा एकदा प्रणित गोठाणकर यांनी करेक्ट आन्सर दिलेला आहे. त्यानंतर सुप्रिया काळे यांचे उत्तर अगदी बरोबर आहे, 300 युनिट पर्यंत. महत्वाचं आहे, आकडेवारी देखील परीक्षेमध्ये विचारलं जातं, लक्षात घ्या. काही वेळेला बारीक सारीक गोष्टी आपल्याला नोट करून घेणं आवश्यक ठरतं. एखादा प्रश्न किंवा एखादी योजनेबद्दलची माहिती घेत असताना आपण वेगवेगळ्या अंगाने याचा अभ्यास करणं आवश्यक आहे. त्या दृष्टिकोनातून हा एक प्रश्न महत्वाचा आहे. तर 300 युनिट पर्यंत मोफत वीज उपलब्ध करून देण्याचे उद्दिष्ट आहे. पाचव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3 अगदी बरोबर. यानंतर पाहूया सहावा प्रश्न. खालीलपैकी कोणाचा 200वा जन्मोत्सव ज्ञानज्योती पर्व स्मरणोत्सव म्हणून साजरा करण्यात आला? पर्याय आहेत, पर्याय क्रमांक 1 स्वामी दयानंद सरस्वती, पर्याय क्रमांक 2 स्वामी विवेकानंद, पर्याय क्रमांक 3 राजा राममोहन राय, पर्याय क्रमांक 4 म्हणजे वरीलपैकी कोणी नाही, यापैकी कोणी नाही. सहावा प्रश्न. ज्ञानज्योती पर्व स्मरणोत्सव म्हणून साजरा करण्यात आलेला आहे. सहावा प्रश्न या ठिकाणी आपला सुरू आहे आजच्या भागाचा सहावा प्रश्न आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 अगदी करेक्ट. प्रणित गोठाणकर आणि सुप्रिया काळे यांनी अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. स्वामी दयानंद सरस्वती 12 फेब्रुवारी त्यांचा जन्मदिन आहे आणि यावर्षी 2024 मध्ये त्यांचा 200वा जन्मोत्सव जो आहे तो ज्ञानज्योती पर्व स्मरणोत्सव म्हणून तो साजरा करण्यात आला. सहाव्या प्रश्नाचं उत्तर पुन्हा रिपीट करतो, ज्यांचं कोणाचं उत्तर नोट करायचं राहून गेलं असेल त्यांनी पुन्हा एकदा व्यवस्थित लक्ष देऊन ते आन्सर नोट करून घ्यावा. स्वामी दयानंद सरस्वती. सहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1 हे अगदी बरोबर आहे. यानंतर सातवा प्रश्न, दिनविशेष वरती एक प्रश्न. आंतरराष्ट्रीय आनंदी दिन जो आहे, हॅपीनेस डे, तो कधी साजरा केला जातो? 14 फेब्रुवारी, 20 मार्च, 1 एप्रिल, 10 मे. जागतिक आनंदी दिन किंवा आंतरराष्ट्रीय आनंदी दिन जो आहे तो कधी साजरा केला जातो? आजच्या सेशनचा आपला सातवा प्रश्न. 14 फेब्रुवारी, 20 मार्च, 1 एप्रिल, 10 मे. आनंदी दिन. ओके, या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक 2 अगदी बरोबर आहे. पर्याय क्रमांक 2 प्रणित गोठाणकर यांचं उत्तर अगदी करेक्ट आहे. 20 मार्च रोजी जागतिक आनंदी दिन साजरा केला जातो. यानंतर आठवा प्रश्न. भारत व बांगलादेश या दोन देशादरम्यान धावणाऱ्या रेल्वेचे नाव काय? Maitri express, Bandhan express, Mitali express का हे सर्वच आहेत, वरील सर्व. प्रश्न क्रमांक आठवा.
भारत व बांगलादेश या दोन देशादरम्यान धावणाऱ्या रेल्वेचं नाव काय? पर्याय मैत्री एक्सप्रेस, बंधन एक्सप्रेस, मिताली एक्सप्रेस आणि लास्ट वन वरील सर्व. आठवा प्रश्न. यस, उत्तर देण्याचा प्रयत्न करत चला, जेणेकरून सराव तुमचा होणे आवश्यक आहे येणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेकरिता. हे सर्व प्रश्न जे आहेत चालू घडामोडी या विषयाचे महत्वपूर्ण, ते तुम्हाला निश्चितच उपयुक्त ठरतील. आणि याचं रिव्हिजन आहे आवर्जून करत चला, ते विसरू नका. एकदा उत्तर नोट करून घेतलं म्हणजे ते विसरायला नको. त्याचं जर तुम्ही पुन्हा पुन्हा वाचन केलं, रिव्हिजन केलं दर आठवड्याला एकत्र करून आठवडाभराचे प्रश्न, तर ते तुम्हाला नक्कीच पूर्णपणे ते फलदायी ठरणार आहे. त्या कारणाने या प्रश्नांची उत्तरे मात्र व्यवस्थित नोट करत चला आणि उत्तरेही त्याचं म्हणजे रिव्हिजनही आवर्जून करत चला. आठवा प्रश्न आपल्या या ठिकाणी सुरू आहे आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 अगदी करेक्ट. पुन्हा एकदा प्रणित गोठाणकर यांनी करेक्ट उत्तर दिलेलं आहे की तीनही एक्सप्रेस जे आहेत तर ते भारत आणि बांगलादेश या दोन देशादरम्यान धावणारे रेल्वे आहेत, मैत्री, बंधन आणि मिताली. सो पर्याय क्रमांक 4 हे उत्तर आठव्या प्रश्नाचं उत्तर अगदी करेक्ट आहे. पाहूया next question, second last question, आजच्या सेशनचा आपला नववा प्रश्न. भारतातील पहिली सीएनजी रेल्वे हरियाणातील रेवाडी ते रोहतक दरम्यान कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? 2014, 2015, 2018, 2021. काही वेळेला हे ठिकाणांची जी नावे या ठिकाणी आपण मेन्शन केलेली आहेत, रेवाडी ते रोहतक, तसेच राज्याचं जे नाव मेन्शन केलेलं आहे पहिली सीएनजी रेल्वे, कुठलं राज्य? हरियाणा. ठिकाण कोणत्या ते कोणत्या ठिकाणावरनं, रेवाडी ते रोहतक, हेही आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. म्हणजे या प्रश्नातनं जो नववा प्रश्न तुम्हाला या ठिकाणी दिसतोय त्यामध्ये 3 ते 4 प्रश्न तयार होत आहेत. लक्षात घ्या, कधी सुरू करण्यात आली, कोणत्या राज्यातील, त्याचबरोबर कोणत्या ठिकाणादरम्यान आणि ती कितवी रेल्वे, पहिली रेल्वे आहे जी आहे, तो असा एक 3 ते 4 प्रश्न या माहितीत या प्रश्नातून तयार होत आहेत. तर ही प्रश्नही व्यवस्थित रीड करा आणि ती नावं देखील लक्षात ठेवा, ती महत्वाची आहे. प्रश्न क्रमांक 9वा, सेकंड लास्ट क्वेश्चन, रेवाडी ते रोहतक दरम्यान पहिली सीएनजी रेल्वे कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? 14, 2014, 2015, 2018, 2021. नववा प्रश्न आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अगदी करेक्ट, 2015 या वर्षी ती सुरू करण्यात आलेली आहे. तर काही वेळेला थोडीशी आपण म्हणजे मागे जाऊ, म्हणजे आयोगाच्या ज्या दृष्टिकोन आहे, अप्रोच जो आहे आयोगाचा प्रश्न विचारण्याचा, तर त्या अनुषंगाने आपण असे प्रश्न काही घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. 9 आणि 10 हे दोन पुढील प्रश्न असेच दिसतील तुम्हाला. आपण 10 ते 12 प्रश्न सांगत असतो की चालू घडामोडी, वर्षभरातल्या घडामोडीवरती हे प्रश्न विचारले जातात. मात्र एखादा दुसरा प्रश्न हा जो आहे थोडासा जुनाही प्रश्न विचारला जाण्याची शक्यता असते. त्या कारणास्तव असे एक प्रश्न आपण या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसाच 10वा प्रश्नही तुम्हाला त्या स्वरूपाचा दिसेल. शेवटचा प्रश्न आपला आजच्या सेशनचा, 2011च्या एकदिवसीय विश्वकरंडक क्रिकेट स्पर्धेत अंतिम सामन्यात सामनावीराचा पुरस्कार कोणत्या खेळाडूने पटकावला? पर्याय आहेत युवराज सिंग, गौतम गंभीर, सचिन तेंडुलकर, महेंद्रसिंग धोनी. 1983 नंतर एकदिवसीय क्रीडा प्रकारातील विश्वचषक स्पर्धा भारताने 2011 मध्ये जिंकलेली होती महेंद्रसिंग धोनीच्या नेतृत्वाखाली. आणि या स्पर्धेमध्ये अंतिम सामना जो होता त्या सामन्यात सामनावीर म्हणजेच मॅन ऑफ the match ज्याला असं म्हणतात, तर तो कोणत्या खेळाडूला मिळाला होता, कोणत्या खेळाडूने तो पुरस्कार पटकावलेला होता? प्रश्न क्रमांक 10वा, शेवटचा प्रश्न. आणि पर्याय पुन्हा एकदा रिपीट करतो मी, युवराज सिंग, दुसरा पर्याय आहे गौतम गंभीर, तिसरा आहे सचिन तेंडुलकर आणि चौथा आहे महेंद्रसिंग धोनी. शेवटचा प्रश्न आणि या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे, नोट करू शकता. क्रीडा घडामोडीवरती आधारित आहे क्रिकेट याविषयी प्रश्न जो आपण या ठिकाणी घेतलेला होता आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 महेंद्रसिंग धोनी. महेंद्रसिंग धोनीने अंतिम सामन्यामध्ये उल्लेखनीय कामगिरी करत त्याने सर्वाधिक धावा बनवलेल्या होत्या. त्यामध्ये गौतम गंभीरच्या होत्याच 91 का 93 अशी काहीतरी आकडेवारी, 92 त्याची संख्या आणि 89, 88 का 89 धावा ज्या आहेत महेंद्रसिंग धोनीने बनवलेल्या होत्या. त्याने अंतिम सामना जिंकून देण्यात महत्वाची मोलाची भूमिका निभावलेली होती आणि महेंद्रसिंग धोनीला मॅन ऑफ the match या पुरस्काराने गौरवण्यात आलेलं होतं. तसेच या स्पर्धेत सर्वोत्तम कामगिरी करणारा खेळाडू जो होता तो युवराज सिंग होता, ज्याला मालिकावीराचा किताब म्हणजेच मॅन ऑफ the series म्हणजे या विश्वचषक जिंकण्यात ज्याचा सिंहाचा वाटा होता असा खेळाडू म्हणजे युवराज सिंग. युवराज सिंगने आपल्याला विश्वकरंडक स्पर्धा जिंकून देण्यात महत्वाची कामगिरी बजावलेली होती आणि त्याला मॅन ऑफ the series म्हणजेच मालिकावीर हा किताब देऊन त्याला सन्मानित करण्यात आलं होतं. मात्र प्रश्न होता मॅन ऑफ the match असा म्हणजे सामनावीराचा किताब तो महेंद्रसिंग धोनीला देण्यात आलेला होता. सो 10व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4 हे बरोबर होतं. ओके, चला तर प्रश्न उत्तरासहित आजच्या भागात याच ठिकाणी थांबू. आज बुधवार असल्या कारणाने म्हणजे आपण पाहतोय का सोमवार ते बुधवार आपले चालू घडामोडी या विषयाचे प्रश्न असतात. त्यानंतर उद्या आणि परवा 2 दिवस जे आहेत गुरुवार आणि शुक्रवार, तर हे 2 दिवस सामान्य अध्ययन या विषयाचे, तुमचा इतर विषयांची तयारी व्हावी त्या अनुषंगाने आपण सामान्य अध्ययन या विषयाचे प्रश्न घेत असतो. तर उद्याच्या भागात वृत्तवेध चालू घडामोडी या सदराबरोबरच उद्या सामान्य अध्ययन या विषयाचे 10 एक प्रश्न असणार आहेत. तर भेटूया उद्या ठीक 11:30 वाजता वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये. धन्यवाद.